AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. संजय गांधी निराधार योजना या संदर्भातला जी आर आलेला आहे. तर या योजनेमधील लाभार्थ्यांना तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य योजना जिल्हा आस्थापन वेतन व वेतनेतर खर्चासाठी माहे जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीसकरिता अनुदानाचे वाटप असा तो जी आर आहे आणि हा जी आर दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. शासन निर्णय पाहूयात. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लक्ष अठ्ठेचाळीस हजार सातशे आठ रुपये व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये सतरा कोटी सतरा लाख पंचवीस हजार आठशे चाळीस फक्त इतकी अर्थसंकल्पीय तरतूद लेखा अनुदानाद्वारे माहे एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी मंजूर करण्यात आली आहे. त्यापैकी संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णयान्वये संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये सत्तावीस कोटी पंचवीस लाख चौतीस हजार चारशे दहा व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये बारा कोटी शहाण्णव लाख एकोणसाठ हजार चाळीस इतका निधी विभागीय आयुक्त कार्यालयांना वितरित करण्यात आलेला आहे. आता वित्त विभागाने मंजूर केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये आठ कोटी चौऱ्याण्णव लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे पन्नास व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये चार कोटी बत्तीस लाख एकोणीस हजार सहाशे ऐंशी इतका निधी बीम्स प्रणालीवर वितरित केला आहे. सदरहू निधी सर्व विभागीय आयुक्त कार्यालयांना माहे जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीकरिता एक वेतन, झिरो सहा दूरध्वनी, वीज व पाणी, अकरा प्रवास खर्च व तेरा कार्यालयीन खर्च या उद्दिष्टासाठी या शासन निर्णयान्वये सोबतच्या विवरणपत्राप्रमाणे निधी वितरित करण्यास याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या आधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हा अधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे. सदरहू वितरित अनुदान संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी मागणी क्रमांक एन दोन मुख्य लेखाशीर्षक वीस त्रेपन्न जिल्हा प्रशासन त्र्याण्णव जिल्हा एक सर्वसाधारण आस्थापन या लेखा शीर्षकाखाली आणि वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेच्या खर्चासाठी मागणी क्रमांक एन दोन मुख्य लेखा शीर्षक वीस त्रेपन्न इतर प्रशासन झिरो चौऱ्याण्णव इतर आस्थापन वृद्ध भूमिहीन शेतकऱ्यांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापन खर्च या लेखा शीर्षकाखाली खर्ची करावा. सर्व जिल्हाधिकाऱ्यांना कळवण्यात येते की त्यांनी हा खर्च कोणत्याही परिस्थितीत त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानापेक्षा जास्त होणार नाही याबाबत दक्षता घ्यावी. त्यांनी त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेल्या अनुदानातून केलेल्या खर्चाचा महालेखापालांच्या कार्यालयात नोंदविलेल्या खर्चाशी ताळमेळ घालून त्याप्रमाणे ताळमेळाच्या विवरणपत्राची प्रत या विभागाच्या लेखापरीक्षण कार्यालयास व या कार्यासनास पाठवावी. तसेच उपयोगिता प्रमाणपत्र महालेखापालांच्या कार्यालयास त्वरित पाठवावीत व त्याची प्रत या विभागाच्या नियोजन कार्यालयास व कार्यासनास पाठवावी. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे किती पैसे आलेले आहेत, कोणत्या महिन्यांचे द्यायचे आहेत आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे ते पैसे येणार आहेत. जिल्हाधिकारी नंतर तालुक्याला ते पैसे पाठवतील. या योजनेअंतर्गत माहि जून ते ऑगस्ट या महिन्यांचे पैसे मिळणार आहेत. ते त्यांनी दिलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यानुसार किती वाटप केलेलं आहे. अनुदानाचे वाटप त्यांनी ह्या तक्त्यामध्ये दिलेलं आहे. आणि ह्या तक्त्यामध्ये वृद्धभूमी शेतमजुरांना अर्थसहाय्य यासाठी किती खर्च लागणार आहे तो दिलेला आहे जून ते ऑगस्टपर्यंतचा. म्हणजे जून ते ऑगस्टपर्यंत किती अनुदानाचे वाटप केले जाणार आहे, कोणकोणत्या आयुक्तांना, कोणकोणत्या जिल्ह्यांना हे वाटप केले जाणार आहे, त्याचा खर्च म्हणजे अनुदान इथं रक्कम दिलेली आहे. हा जो जी आर आहे तो महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. माहिती आवडल्यास इतरांना शेअर करा, लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.